गेल्या 3 वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचे 2 तुकडे झाले आणि सत्तांतर बदल झालं. 2.5 वर्ष भारतीय जनता पक्षाला सत्तेपासून दूर राहण्याची खदखद आणि ठाकरेंचा बदला घेण्याच्या या तळमळीने ठाकरेंचा पक्षच सत्तेच्या जोरावरती एकनाथ शिंदे यांना देण्यात आला. ह्याचीच चर्चा सगळीकडे असतानाच आता खुद्द एकनाथ शिंदे यांनीच मोठी चूक केली आणि राजकारणात वाहत जात असतानाच एकबळ केवळ सत्ता मिळवण्यासाठीच भारतीय जनता पक्ष आणि दिल्ली शहरांपुढे या ठिकाणी एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला झुकावं लागतं हे वारंवार दिसून येतंय. एकीकडे या महाराष्ट्राच्या कर्मभूमीमध्ये, या महाराष्ट्राच्या जन्मभूमीमध्ये संपूर्ण मराठी माणूस एकवटताना दिसत आहे. मात्र मुंबई, ठाणे आणि मोठमोठ्या शहरामध्ये भारतीय जनता पक्षाने पोसलेले परप्रांतीय भाजपचे नेते आणि परप्रांतीय नेते हे भारतीय जनता पक्षाच्या सत्तेच्या जोरावरती महाराष्ट्रातील मराठी माणसाला हात उचलण्यावर, त्याचबरोबर ती त्यांना अपमान करण्यावर इथपर्यंत यांची मजल गेलेली आहे. अशातच दोन ठाकरे बंधू एकत्र असतानाच मराठी माणसाला जोडण्याचा संपूर्ण प्रयत्न होत असतानाच एकनाथ शिंदे यांनी पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या या अस्मितेचा गुजरातशी कसा संबंध आहे हे जोडून दिलेलं आहे. आणि या ठिकाणी छोटेखानी भाषण करत असताना देशाचे गृहमंत्री ज्यांनी पक्ष ताब्यात दिला, ज्यांनी पक्ष फोडला, ज्यांनी बाळासाहेब ठाकरे यांनी वाचवलेला भारतीय जनता पक्ष रुजवायला जी संधी दिली तोच या ठिकाणी मिटवायचा जो प्रयत्न केला अमित शहा यांच्यापुढे जय महाराष्ट्र जय गुजरात इथपर्यंत बोलण्यासाठी आज एकनाथ शिंदेने भाषणात थेट जय गुजरात असा उल्लेख केला. यावरून येणाऱ्या निवडणुका मराठी माणसाच्या विरुद्ध परप्रांतीय असं होणार, परप्रांतीय मतदान फुटणार नाही, मात्र मराठ्यांचं विभाजन होणार हे यांना दिसून येतंय. आता यावरती मराठी माणूस कसा एकवटतो, ठाकरेंना साथ देतो की पुन्हा एकदा जे परप्रांतीयांना मोठं करतायत त्यांच्या मागे उभा राहतो. जय गुजरात बोलून शिंदेने चूक केली का आणि खरी शिवसेना मराठी माणूस ठाकरेंची आहे का हे कमेंट करा. धन्यवाद.